महादेवी हत्तीनीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून प्रायव्हेट प्राणी संग्रहालयात म्हणजेच अंबानीच्या वनतारामध्ये पाठवण्यात आलं. त्याच्यानंतर लोकांच्या भावना खूपच उफाळून आल्या. जेव्हा महादेवीला नेण्यात येत होतं तेव्हा अक्षरशः लोक रडत होते. याचा परिणाम काय झाला? Bring Back Madhuri आणि Boycott Jio हा ट्रेंड सुरू झाला. हे प्रकरण इथं थांबत नाही, तर वनतारामध्ये संपूर्ण भारतामधून असे प्राणी आणले जात आहेत. तर एकूणच काय होतंय की वनताराबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. सगळ्यात पहिला आपण पेटाबद्दल बोलू. पेटा या ॲनिमल प्रोटेक्शन ऑर्गनायझेशनचं म्हणणं काय आहे, तर नांदणी मठामध्ये हा हत्ती सुरक्षित नाहीये, त्याची सुरक्षितता तिथं अजिबात होत नाहीये, तो हत्ती वनतारामध्ये सुरक्षित आहे. तर सुप्रीम कोर्टाचं देखील हेच म्हणणं आहे, त्या हत्तीला गुजरातमध्ये वनतारामध्ये पाठवण्यात यावं. इथं एक प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रातील हत्ती गुजरातला पाठवण्याची गरज काय होती? दुसरी गोष्ट, जर का हत्ती महाराष्ट्रात सुरक्षित नसतील तर सरकारी Prani Sangrahalay नव्हते का? एका प्रायव्हेट ऑर्गनायझेशनला हे हत्ती देण्याचे प्रयत्न का होत आहेत, असा प्रश्न राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय. त्यांनी असे अनेक प्रश्न या दरम्यान उपस्थित केले. ते काय आहेत तर पेटा या ऑर्गनायझेशनला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण होत आले आहेत आणि या सगळ्यामध्ये पेटाला गेल्या दोन वर्षांमध्येच हा हत्ती का दिसावा, यापूर्वी का हत्तीचं दुःख दिसलं नाही, अशा देखील शंका उपस्थित होत आहेत. जेव्हापासून वनताराची सुरुवात झाली आहे तेव्हापासून पेटा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसून येतं. पेटाला जर इतकीच काळजी होती प्राण्यांची तर अनंत अंबानीच्या लग्नामध्ये तीन दिवस उभी असणारी आणि वनतारामध्ये सगळ्यात पहिल्यांदा रेस्क्यू केलेली गौरी हत्तीन पेटाला का नाही दिसली? अनंत अंबानीचं लग्न हे प्रायव्हेटच होतं ना, तर मग प्रायव्हेट एका लग्नामध्ये हत्ती वापरला तर चालू शकतो का? पेटाचे नियम त्यावेळी काय सांगतात? एक किस्सा सांगायचा झाला तर दोन हजार अठरा साली माजी खासदार राजू शेट्टी यांनी एक पत्र लिहिलं होतं वन खात्याला. त्यावेळेला याच हत्तीनीला माहूत नव्हता, म्हणून राजू शेट्टी यांचं म्हणणं काय होतं तर या हत्तीनीला सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात यावं. त्यावेळेला मात्र तुम्ही कोणी तयार झाला नाहीत, ना वन खातं आलं ना पेटा आलं, कोणीच पुढाकार घेतला नाही. मग आत्ताच का पेटा इतका ॲक्टिव्ह झाले? ज्या वेळेला हत्तीची सुरक्षा करण्यासाठी माहूत आहे, हत्ती अगदी व्यवस्थित आहे, तर मग या हत्तीनीला आत्ताच का बरं सुरक्षेची काळजी वाटायला लागली? जेव्हापासून वनतारा सुरू झाला आहे तेव्हापासून पेटा पूर्णपणे त्यांच्यासाठी सपोर्ट करते आणि असे हत्ती त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करते, म्हणूनच पेटाची ही कारवाई आहे, अशा शंका देखील उपस्थित होत आहेत.
दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं सगळं खोटं रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्तीने हत्तीणीला या वनताराच्या स्वाधीन केलेला आहे.
याच ठिकाणी सतेज पाटील काय म्हणतात, तर आमच्या चंदगड तालुक्यामध्ये जे हत्ती नुकसान करत आहेत ते हत्ती का बरं तुम्ही नेत नाहीयेत? भटके कुत्रे आहेत त्यांना घेऊन जा. कायद्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं, पुलिट्झर सेंटर यांच्या रिपोर्टनुसार दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित The Cost of Reliance Wildlife Ambitions या रिपोर्टमध्ये एम राजशेखर म्हणतात, भारतात वन्यजीव संरक्षण कायद्यात बदल करण्यात आलेत. डब्ल्यू एल पी एच्या त्रेचाळीसाव्या कलमात सूट मिळाली आहे. आता या सूटप्रमाणे काय होणार आहे, तर प्राणी सुरक्षित ठिकाणी नेला जातोय असं सांगून हस्तांतरण करणं शक्य झालंय. आणि या कायद्यामुळे काय झालं, वनताराला संपूर्ण भारतामधून वेगवेगळ्या भागातून प्राणी आणणं सोपं झालं. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र, अरुणाचल प्रदेश, आसाम, केरळ अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून अगदी लुप्त होणाऱ्या जाती देखील वनतारामध्ये आणल्या गेल्या. याच्यामध्ये लीगल, इलीगल सगळ्याच गोष्टींचा समावेश आहे. जसं की अनेक हत्ती वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाने आणले गेलेत, त्यांचे डी एन ए रिपोर्ट नाही आहेत, मायक्रोचिपिंग नाही आहे. आता ही सगळ्यात गंभीर गोष्ट आहे. शिवाय वनतारामध्ये माध्यमांना प्रवेश नाही आहे, मग आतमध्ये काय सुरू आहे हे कसं कोणाला कळणार? आता हे सगळं बघितल्यानंतर वनतारा नेमकं कशासाठी तयार केले हे बघूया. तर वनतारा हे गुजरातमधील जामनगर येथे उभारलेलं एक रेस्क्यू सेंटर आहे. आता रेस्क्यू सेंटर म्हणजे काय, तर जखमी अत्याचारग्रस्त प्राण्यांना उपचार देऊन पुन्हा जंगलात सोडायचं. पण प्रत्यक्षात तसं होत नाहीये. तिथे येणारे प्राणी मात्र कुठले आहेत माहिती आहे का, तर निरोगी, आकर्षक आणि दुर्मिळ असणारे महागडे प्राणी, ज्याच्यामध्ये हत्ती, झेब्रा, रेर प्रजातीचे पक्षी, बिबटे आणि लुप्त होणारे जाती या सगळ्या प्राण्यांचा समावेश आहे. खरं तर जामनगरमध्ये रिलायन्सची ऑइल रिफायनरी आहे, ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. सरकारचा नियम काय आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही ग्रीन बेल्ट तयार करायला हवा, जेणेकरून होणारं प्रदूषण बॅलन्स होईल. या ग्रीन बेल्टचे रूपांतर त्यांनी प्राणी संग्रहालयात केले आणि रिसर्च सेंटर म्हणून वापरायला लागले. आणि ज्या इंडस्ट्रीकडे ग्रीन बेल्ट नाही आहे, म्हणजे असं होऊ शकतं ना की टाटासारखी एखादी कंपनी आहे, त्यांची ऑइल रिफायनरी आहे, पण त्यांच्याजवळ जागा नाही आहे ग्रीन बेल्ट तयार करण्यासाठी, त्यावेळेला अंबानी अशा इंडस्ट्रीला कार्बन क्रेडिट विकू शकतो. संपूर्ण भारतातून लुप्त होणाऱ्या प्रजाती या वनतारामध्ये आहेत. यामध्ये ब्रीडिंग करून देखील हे पैसे कमवू शकतात आणि या प्राण्यांच्यावर रिसर्च देखील हेच करणार, जसं जुरासिक पार्कमध्ये होतं. लुप्त होणाऱ्या जाती या उद्या अशाच पद्धतीने अंबानीकडे असतील. आता हे सगळं तर झालंच, पण गुजरातचं हवामान या सगळ्या प्राण्यांसाठी योग्य आहे का, तर अजिबात नाही. जामनगर गुजरात म्हणजे हे उष्ण हवामानाचं ठिकाण आहे. याशिवाय ऑइल रिफायनरीमुळं इथलं वातावरण प्रदूषित आहे. हे ठिकाण प्राण्यांसाठी योग्य म्हणताच येणार नाही, असा प्रश्न राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय.
आता हा प्रश्न केवळ एका हत्तीणीचा नाही आहे, हा प्रश्न आहे तिथे असलेल्या सगळ्या प्राण्यांचा. अशा पद्धतीने प्राण्यांना एकत्र आणून ते खरंच सुरक्षित राहतील का? वनतारा लोकांना भावनिक अँगल देऊन फसवत तर नाहीये ना? सरकार या सगळ्यावर गप्प का आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आणि असे अनेक प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.